भोपळीवाली म्हातारी,
किती कशाला केलं नाही?
भोपळावाली म्हातारी, ओ भोपळावाली म्हातारी,
पोटीला घालायचा तो.
ए भोपळावाली म्हातारी. तर आजीच्या घराच्या बाजूला एक छोटंसं शेत आहे, ज्याला शेत चोंडकी असं म्हणतात आणि आम्ही तिथे आज आलोय. आजोबांनी आधीच अळ्या तयार करून ठेवल्या आहेत, त्याच्यामध्ये आम्ही घेवड्याच्या बिया लावणार आहोत. मारशील म्हातारीला
ना.
उदवशील.
अशी कशी कुदवेन ग?
आजी भोपळे आली म्हातारी वाटते ना. चल रे भोपळ्या, टुनुक टुनुक.
कसं?
टुनुक टुनुक.
तो वैभव
हे कोणाचं घर आहे काय?
शाळा.
मांगलेची ती कोण छेटकीन काय तिचं नाव ते दाखवलं, वैभव मांगले करतो ते. तुझ्या आजीचा रोल.
बाबा बघते पण तिथून घे, इथून शॉट घे मोठा वाला.
बस. दे इकडे मला.
अरे हात खराब आहे. आजीला पण. तर आजोबांनी हे असं कुंपण सारखं घातलंय, कारण जेव्हा ती वेल येते तेव्हा तिला काहीतरी सपोर्ट मिळावा म्हणून. हा, परती वरती चढायला. तिथे टाकू.
मोडशील तर.
थांबा.
हे ती नाही,
ही आहे,
ती नाही.
आता भोपल्याची काय दिलीस ना?
मग भोपल्याची कुठे पिशवी आहे?
मग ती का तिच्या हातात?
ती नाही भोपला.
पिशवी कुठे मग?
मग आता तू कुठली दिलीस मला सांग.
मग तू दिली ती पिशवी कुठे आहे ती दे माशी.
हे दे ती. तीच आहे.
हीच आहे भोपळ्याची.
नाही, इकडे दे.
मग
ते काढेल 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 काढेल.
ते अरे ते मोठ्या जाड्या आहेत ना बिया, ती लावायची.
ही
हा बघ,
बोललो ना.
काय?
हे
अच्छा,
तवसा.
टरबूज आहे,
घे बाय माझी.
मग मी मागाशी बरोबर बोललेलो आई.
धर धर धर.
टरबूजाचं बी आहेत काय? थांब
ते टाकून दे त्याच्यात परत.
थांब जरा.
बोलत पण नाही ते त्या बिया आहेत.
पान थुकचे थुकके बात कर.
पान लागतं चार्जरला.
धर.
आल्या भोपळीच्याच बिया ना त्याच्यात आणि टरबूजच्या आहे.
काळा भोपळा पण आहे.
हा काला भोपळा,
कालच आहे.
तर आता आम्ही भोपळ्याची बी लावतोय. काय बोलतो त्याला भोपळ्याला?
भोपळा
नाही, इंग्लिश मध्ये.
पिंक पंकिन काय रे?
<laughs> उभी लावली.
अजून खाली लाव एकदम अशी.
ते कुठेतरी गेली.
ही बघ, ही बघ, ही बघ इथे ये. हा बघ.
बोट बोट हे कर आणि घाल.
आता बघ ते एवढं एवढं.
कडू असतो काय?
हा हो, एवढ्या एवढ्या बिया येतात बघ, आणि त्याच्यात तेल पण काढतात
हम्म.
पण तो पाला घालून आंघोळ बिंघोळ.
कर्जेल ते. आंघोळ कर्जी बघ, त्या आपण कोंडावर जातो तिथे बघ एवढी मोठी आणि अशा बिया येतात चुप्पट. कडू आहे. हा कडू आहे तर मग काय जरा मदत कर.
खाल्ला?
तू कर.
मोबाईल करतो मी.
कसली भाजी आहे ही? काळी माठ. माठ असतो ना, पालेभाजी. केवढा होता.
ते पण पण पडला ते.
टाकलंस तिकडे कोपऱ्यात नाही टाकलं.
नाही, इकडून टाकलं. का?
हे काय काय आहे?
हा ते काकडी आहे, काकडी.
आणि ते बाकीचं?
बाकीच्या तुरी आहेत त्या कुठे हलू?
नाही, पक्षी कुठे ओरडतात?
चला आता काय करता?
चला घरी. ही पडवळची बी आहे आणि आता तिसऱ्या अळीमध्ये आम्ही पडवळ लावणार आहोत.
ते ठेव बिनी. मामी माझी कशी कसा लावलायस? असा लावलायस ना, असा
हा, उभाच टाकला.
उभं. दोन तिथे एक
इथे एक,
आणि इथे एक लाव. हा ते एक लाव.
इथे
लाव. आणि असा हात फिरव, हात फिरव, हात फिरव.
मुंगी आहेत त्याच्यात.
अजून एक आली कराय हवा आता.
आणि काटकण आहे.
थांब, बाबाच बोलते.
हे बघ.
काय आहे?
हे करिंद आहे, खायचे करिंदे आहेत गोड.
नाही बाबली तिकडे व्हायचा
आणि हे काटकण आहे.
हा भेंडा आहे.
क्लोजअप.
हा काटकण आहे.
कोलंबी आणली होती त्यांच्याकडनं.
हा बघ, हा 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 काटकण आहे.
त्याला कोलंबी ती अशी नाही.
बाकी कसलं लावायचं?
हा कारला,
अगं खाली नको करूस तू, आवाज नाही येणार.
कोबू कारला,
हे काय?
कारला.
असंच लावू ना?
कारला.
हा.
के बोल.
महादेवा. सगळी वर.
त्या सुट्टीत ठेवा आता.
ते आता घालून टाकतात पुरून त्यांना ती. हे बघ झालेलं आता रुजलं कसं ते काटताना मी करीन ते. कारण पुढे काय अजून उकर त्या पायापर्यंत.
आई इकडं.
हा काय मेला उकर काय रे.
पुढीत आहे काय पांढऱ्या?
थांब, हं. जो. म्हणून त्यांना फुगा आला. जरा साधारण का फिरू कुठला ऐरणीच्या देवा तुला ठिंगी ठिंगी वाहू दे, पुढं
ऐरणीच्या देव
आबाळागत माया तुझी आमावरी.
तुझी अम्मावरी राहू दे.
राहू दे. ते ते पण छान आहे
बस एवढा.
माणूस मान हलते तिची.
बाबा. अंकुरे अंकुरे ओल्या मातीच्या कुशीत कसे रुजावे बियाणे.
ए
हा
ते मला पुढचं कडवं नाही.
हो ते झणझणीत.
फाटी अजून मागं कौल तापल चांगलं.
आता मी कौल चिकन बनवते आणि माझी 12:30ची गाडी आहे, 11:30ला निघायचं आहे. एक तास बाकी आहे. आपण एक तासात बघूया काय करतो.
एक सेकंड रुको.
असं ठेवायचं ना रोलिंग.
Camera action.
ह्याचं हे पण घेताना ठेवायचं होता.
काय ते
उचलते परत एक घे.
काय घ्यायचं आता? असं क्लोज.
घेशील रोलिंग.
ओके, Camera action.
मागच वर फाटी जाईल. हा ते लागतोच गाणं.
आता
आता मीच कर.
हे चिकन मिक्स करायचं. मी तुला ते ब्रश आणायला सांगणार होतो.
कसला तेल लावायचा तो आपल्याकडे नवा आहे.
नाही.
या तेच काल करायचं.
मैं नहीं हूँ भाई, कौल भी उड़ा तो मैं नहीं हूँ.
पलताना बुयू नीना काय मी जाते, मला 12:30ची गाडी.
टाकू का ते?
आता तापला.
का ते तुझे हे घेतो
हे घेतो.
आणि शेण.
हा, आता बंद कर.
ए गौरा मागं इस्त पे फाटी मागं वर ती पेटेल, दूर नाही व्हायचा. असा वर अजून मागे. हा
हा बघ किडा बघ.
Camera action.
जाऊन दे खाऊ.
रुक रे, उडाला ना कौल मारेल ना तुला.
अबे नाही पाठी.
अरे भाई, मला वाटलं. घे चल लवकर.
गौरी पळायला पळायला सुरुवात करते.
पागल. अरे आजी काय बोलली कौल उडतो.
अरे तू काय ऐकू नको तिचं.
अगं बाय, उठतो कौल.
अरे गप तू, गप ना, तू कशाला घाबरवतेस?
आई घाबरू नको, गप बस.
नाही घाबरवी.
तू कधी केलास?
मी केला ना
ए असं
मग थांब ना.
तुला मी सांगतो, तू बस.
नको बोलू.
तू आता बोलू नको, गप बसलो तशी बस.
अरे एवढा तेल टाकू गौरी, 2च मिनिटं.
अरे शिजलं तर पाहिजे रे निनाद.
अरे हा, पण तू इकडे सगळं जातंय ना खालती.
तिकडनं जरा काहीतरी लावा फाटा की मग मध्ये लावा.
लादी फुटली लादी.
तडकला तडकला.
आधी.
लादी कशा ठेवायची खाली?
निनाद फटकलो आहे निनादला.
अभी इसकी बारी है.
टाक तेल टाक.
बस झालं ना?
तेल टाकलाय ना तिने.
टाकलं ते. आता
झालं, एक एक तुकडी घाल.
आता ती
काय
निनाद ठीक आहे.
खाली बस, बस खाली.
बेटा? हा, ॲक्शन.
घेतोस ना?
हा, आता इकडे येतो.
चल, मी जाते जेवाय.
खाऊन द्या जरा. थांबा, डोळ्यात गेला.
लादी फुटली काय? होल नाही फुटला, बघितलंस? उगाच उगाच गौरीला घाबरव.
फुकणी ही कर.
फुकणी.
हवा घाल.
फुटणी इस्ती पेटे, इस्ती पेटे.
इस्तो ही कर.
थांब जरा एक मिनिट, जरा हे ओपन करू दे.
अवल कर फाटी.
आईने उगाचच्या उगाच घाबरवलं तिला. काय नाही, उडत बिडत काय.
उडला तर उडला.
हां, एक.
इथं तेल टाकायला पाहिजे.
हां, ठीक आहे.
भारीत भारी काय होईल?
अरे बरी गौरीच.
फुटल.
नाही नाही, गौरी नाही, मी असताना कुछ नाही होणार.
अबं काजवा.
जास्त हे टाकू नको गौरी.
झालं ना सगळा झाला, तिचा पान काय सुटत नाही.
संपवतो संपवतो.
नको.
हा काय ग, पान सुटत नाही ना तुझा?
पान नेला ते कुठे खाल्ला होते पान? जेवली आणि बाहेर आली.
टाटा टाटा ई. चल बाय आजी. बाय आजी.
गेल्यावर फोन कर. थांबले हा. चल.
बाय. रडू नका.
नाही रे.
<laughs>